हा बघा इकडे doke chalva आणि जोड्या लावा, खेळ आणि शिक्षण. बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला डोके चालवायचं आहे आणि जोड्या लावायच्या आहेत. बघूया आता इथे आहे घमघमणारा, खळखळणारे, फडफडणारे, किलबिलणारे आणि गोंगावणारा. इथे उत्तर आहेत वेगवेगळी, तर तुम्ही काय करायचं आहे, इथे जोड्या लावायच्या आहेत. बघा इथे घमघमणारा तर काय असू शकते? वारा, पंख, वास, पाणी, पक्षी. खळखळणारे काय असू शकते? वारा, पंख, वास, पाणी, पक्षी. फडफडणारे काय असू शकते? वारा, पंख, वास, पाणी, पक्षी. किलबिलणारे काय असू शकते? वारा, पंख, वास, पाणी, पक्षी. गोंगावणारा काय असू शकतो? वारा, पंख, पा-, वा-, वास, पाणी, पक्षी. तर हे जोड्या लावायचे आहेत. बघूया doke chalva कोण येते आता? हा चल अश्विनी. हा पहिला प-, पहिल्याचं उत्तर आणि त्याची जोडी लाव. चल, घमघमणारा काय आहे मला सांग मोठ्यानी.
वास.
घमघमणारा वास. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. चला पुढं पुढं आता पुढचा विद्यार्थी कोण येत आहे? हा चल तू. खळखळणारे काय उत्तर सांग आधी.
पाणी.
खळखळणारे पाणी. व्हेरी गुड, टाळ्या. चला आता कोण येत आहे तिसरी मध्ये? हा तू चल. फडफडणारे, चला सांग फडफडणारे काय उत्तर सांगायचं आधी.
पक्षी.
हा ठीक आहे, फडफडणारे पक्षी. हा मग काय?
पंख.
फडफडणारे पंख.
पंख.
उत्तर बरोबर आहे, टाळ्या वाजवा त्यासाठी. आता किलबिलणारे कोण सांगेल तिसरी मध्ये?
पक्षी.
किलबिलणारा, हा तू तू प्रणय. हा किलबिलणारे कोण असते बघा?
पक्षी.
पक्षी. व्हेरी गुड. चला किलबिलणारे पक्षी. आणि घोंगावणारा आता कोण सांगतंय शेवटी? अं, तू सांग, तू घोंगावणारा लास्ट ये.
सर मी.
हा ये.
सर तो दुसरीला आहे.
हा असू दे ना, दुसरीचा असलं तरी काय. गोंगाव गोंगावतो कोण? गोंगावणारा कोण? काय नाव त्याचं?
वार.
हा नीट नीट वाच.
वारा.
हा काय?
वार.
हा नीट वाच ना. गोंगावणारा कोण?
वारा.
वारा. मोठ्याने बोलायचं. हा गुम <coughs> बघा आता. हा बस खाली. गमगमणारा वास, खळखळणारे पाणी, फडफडणारे पंख, किलबिलणारे पक्षी आणि घोंगावणारा वारा. बघा doke chalva आणि जोड्या लावा.
सर मामा येत मी.
हे लगेच लिहून घ्या. चला.
सर.